ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिललाईन पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर सुरू असलेल्या नेताजी चौकातील जुगाराच्या अड्ड्यावर उल्हासनगर क्राईम ब्रांचच्या पथकाने छापा टाकत एक लाख चौऱ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. नेताजी चौकात साई आर्केड इमारतीत वसंत अण्णा नामक व्यक्ती अनेक वर्षांपासून जुगार क्लब चालवत होता. दोन व दिवसांपूर्वी उल्हासनगर क्राईम ब्रांचच्या पथकाने या क्लबवर धाड टाकत जुगार खेळणाऱ्या तेरा जणांना ताब्यात घेतलाय. यात सुनील खूपचंदानी, भावेश वारिंगे, दीपेश दिविलकर, वैशाख मनी, श्रीकांत सुर्वे, वसंत पुजारी, रोहित पांडे, विजय साळवे, बळवंत राजभर, जयप्रकाश तंगमन्नी, शौकत अली शेख, सिद्धांत रामटेके, मनोज रोकडे यांना जुगार खेळताना ताब्यात घेण्यात आलाय. या क्लबमधून ऑनलाईन जुगार खेळणारी साहित्य देखील जप्त करण्यात आली आहे. एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान हिललाईन पोलिसांच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या जुगाराच्या अड्ड्यावर उल्हासनगर क्राईम ब्रांच पथकाने कारवाई केली आहे. परंतु हिललाईन पोलिसांना साधी खबर नसल्याचं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.